ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दुचाकीच्या धडकेत जखमी सायकलस्वाराचा उपचारादरम्यान मृत्यू, सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद. बुधगाव तालुका मिरज येथे बेदरकारपणे दुचाकी चालवून धडक दिल्याने सायकलस्वार शामराव गोपाळ पोद्दार वय पासष्ट राहणार सिद्धेश्वर मंदिराजवळ बुधगाव यांचा मृत्यू झाला. याबाबत सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे.
पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की मृत शामराव पोतदार हे तीस डिसेंबर रोजी सकाळी साडेआठ वाजता सायकलवरून बुधगाव येथून चालले होते. तेव्हा बुधगावातील बंद असलेल्या पेट्रोल पंपासमोर दुचाकीवरील चालकाने वेगाने येऊन पोतदार यांना जोरदार धडक दिली. या धडकेत पोतदार गंभीर जखमी झाले होते. त्यांना मिरजेतील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं होतं. उपचार सुरू असताना सोमवारी त्यांचा मृत्यू झाला. याबाबत मृत पोतदार यांचा मुलगा उदय शामराव पोतदार यांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार दुचाकी चालकावर गुन्हा दाखल झाला आहे. त्याचा शोध सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.